जागतिक हवामानातील बदल आणि पर्जन्यमानातील अनियमिततेमुळे राज्यातील कृषी व्यवसायावर होणाऱ्या विपरीत परिणामांपासून शेतकरी बांधवांना वाचवण्यासाठी राज्य शासन सदैव प्रयत्नशील व कटिबद्ध आहे. याच अनुषंगानं शेतकऱ्यांना मदतीचा हात देण्यासाठी राज्य शासनाने 25 जुलै 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 धोरण हे अंमलात आणले. महाराष्ट्र राज्य नियामक आयोगाच्या निर्देशानुसार संपूर्ण राज्यात कृषी वाहिन्यांवरील शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना रात्रीच्या वेळी 10 ते 8 तास किंवा दिवसा 8 तास थ्री फेज या विजेची उपलब्धता चक्राकार पद्धतीनं करण्यात येते. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांवर येणाऱ्या वीज बिलाचा भार उचलण्यासाठी शासनाने राज्यातील 44,03,000 शेतकऱ्यांच्या 7.5 अश्वशक्ती क्षमतेपर्यंतच्या शेतपंपांना पूर्णतः मोफत वीज ही पुरवली जाणार आहे. यासाठी साधारण 14,708 कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. योजनेचा कालावधी आहे. ही योजना 5 वर्षासाठी म्हणजेच एप्रिल 2024 ते मार्च 2019 पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात आली आहे. परंतु 3 वर्षाच्या कालावधीनंतर या योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय हा घेण्यात येणार आहे. तर याची पात्रता आहे राज्यातील 7.5 अश्वशक्तीपर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. योजनेची अंमलबजावणी एप्रिल 2024 पासून 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज ही मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचा अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर या वीज दर सवलतीमध्ये पोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत रुपये 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर जे सवलती आहेत पोटी प्रतिवर्ष रुपये 14,760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहेत. या रकमेमध्ये योजना कालावधीमध्ये बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम ही वर्ग करण्यात येईल. तसेच मागेल त्याला सौर कृषीपंप देण्याचं धोरण देखील शासनाकडून ठरवण्यात आलं आहे. ही योजना राबवण्याची सर्वस्वी जबाबदारी महावितरण कंपनीची असणार आहे.